चला तर फ्रेंड्स, आज आपण बनवूया एक समर स्पेशल रेसिपी. त्यासाठी मिरच्या मी मधून चिरून घेतल्या आहेत. एक टेबलस्पून दही ॲड केलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मीठ ॲड करणार आहोत, हळद, गरम मसाला, त्यानंतर धने जिरे पावडर. धने जिरे पावडर थोडं जास्त टाका, त्याने टेस्ट छान येईल. आणि पूर्ण हे मिश्रण एकत्र करायचं आहे. पूर्ण मिरचीला दही पूर्णपणे कोट झालं पाहिजे अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, जेणेकरून या मिर जे मिश्रण आहे त्यामध्ये मिरच्या पूर्णपणे बुडाल्या पाहिजेत अशा प्रकारे. आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण हे रात्रभर असंच या मिश्रण तसेच आपण ठेवणार आहोत आणि सकाळी उन्हात वाळवून घ्यायचं आहे. मी दोन दिवस ह्या मिरच्या उन्हात ठेवून वाळवून घेतल्या आहेत, तर अशा प्रकारे त्या दिसतात नंतर. आता तव्यात तेल टाकून या मिरच्या जस्ट आपण तेलावरती फ्राय करून घेणार आहोत अशा प्रकारे. तर तयार आहे dahi mirchi. तुम्ही.